मनसे अध्यक्ष राज ठाकरे आपल्या वक्तृत्व शैलीने नेहमीच चर्चेत असतात. टीकाकारांना सडेतोड प्रत्युत्तर ते देतातच, तसेच चांगल्या गोष्टींचे ते कौतुकही करतात. राज ठाकरे यांनी नेत्यांबाबत केलेल्या मिश्किल विधानांनी नागरिकांमध्ये चांगलाच हशा पिकतो. असाच काही प्रकार पुण्यात घडलाय. राज ठाकरे यांनी पुण्यातील भारत इतिहास संशोधन मंडळाच्या वास्तूला भेट दिली. यावेळी एक दुर्मिळ फर्मान पाहून राज ठाकरे यांनी अजित पवारांविषयी केलेल्या वक्तव्याने उपस्थित सर्वांनाच हसू आले. वास्तूतील काही दुर्मिळ फरमानांविषयी पांडुरंग बलकवडे राज ठाकरे यांना माहिती देत होते. त्या फरमानामधील लिखाणाची पद्धत पाहून राज ठाकरे यांना अजित पवार यांची आठवण आली. फरमानामधील लिखाण हे अजित पवार बोलतात त्याप्रमाणे असून स्वल्पविराम नाही, उद्गारवाचक चिन्ह नाही असे मिश्किल विधान त्यांनी केले. राज ठाकरे यांनी असे म्हणताच उपस्थितांमध्ये हशा पिकला. आता राज ठाकरे यांच्या मिश्किलपणे केलेल्या टिप्पणीला अजित पवार कशा प्रकारे उत्तर देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रदीप रावत, पांडुरंग बलकवडे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
निजामशाही फरमान म्हणजे ही दुसरी शाही आली, फारुखी शाही झाली, निजामशाही आली, ही निजामशाही आहे. याच्यामध्ये तुकाराम महाराजांचे जे गुरु होते बाबाजी केशव चैतन्य ओतूरचे,
हे जवळपास अजित पवार बोलतात तसं लिहिलंय. स्वल्पविराम नाही, उद्गारवाचक चिन्ह नाही. हा.
सर, पण पूर्वी अ, मराठीमध्ये हे नव्हती ती आपण ब्रिटिशांकडनं घेतली,
हा, नाही मी.
तर याच्यामध्ये शहाजीराजांच्या शिफारसीवरून निजामशाहीकडून तुकाराम महाराजांचे जे आध्यात्मिक गुरु होते बाबाजी केशव चैतन्य, त्यांच्या देवस्थानाला दिलेलं हे फरमान आहे निजामशाहीतून.
त्यामुळे ते तसे.
ही निजाम आणि हे कुतुबशाही, शहाजीराजांबरोबर जे सहकारी.
मलिक अंबर.